अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी शनी जयंती आलेली आहे. शनी जयंती कशी साजरी करावी, आपल्याला काय सेवा काय उपाय करायला पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शनी महाराज हे न्यायमूर्ती, कर्मफलदाता म्हणून शनिदेवांची ओळख आहे. ज्यावेळेस तुमचे कर्म चांगले असतात त्यावेळेस कोणताही ग्रह, कोणतेही देव तुमचे काहीही वाईट करू शकत नाहीत. शनिदेव हे शिस्तीचे न्यायप्रिय देवता आहेत. तुमचे जर कर्म चांगले असतील तर शनिदेव तुम्हाला भरभरून देतील. पण जर तुमच्याकडून काही चुकले, तुम्ही जर काही चुका केल्या तर शनिदेव तुम्हाला त्या गोष्टींचे दंड पण देतील आणि ते दंड तुम्हाला सुद्धा घ्यावंच लागतं. जर तुमचे कर्म चांगले असतील तर शनिदेवांची साडेसाती असेल किंवा सा नसेल तरीसुद्धा तुम्हाला काही फरक पडत नाही. आणि जर तुम्ही शनिदेवांची सेवा उपाय केले तर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. शनी महाराजांची, शनिदेवांची साडेसाती एकदा जर काय माणसाच्या मागे लागली तर ती हात धुवून पाठी लागते. त्यामुळे ज्यांना ज्यांना शनीचे साडेसातीचा त्रास असेल त्यांना हे चांगलंच माहिती असेल. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय उपाय, काय सेवा करायची आहेत हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगते. शनी जयंती ही वैशाख महिन्यामध्ये येणारी दर अमावस्या ज्या दिवशी असते त्याच दिवशी शनी जयंती ही आपण साजरी करत असतो. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या आसपास जे शनी मंदिर असेल त्या शनी मंदिराच्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. बऱ्याच ठिकाणी शनी मंदिरामध्ये महिला जात नाहीत. जर तुमच्या भागामध्ये महिला पुरुष जात असतील तर तुम्ही त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी शनिदेवांच्या मूर्तीवर जर तेल अर्पण करता आलं तर करा, नाही तर तुम्ही शनिदेवांच्या चरणाशी सुद्धा तेल अर्पण केलं तरी चालेल. आणि अगदीच तसं जरी तुम्हाला काही करायला नाही जमलं तर तुम्ही शनिदेवांच्या ठिकाणी जर दिवा लावलेला असतो त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही तेल अर्पण क करू शकता. अर्थातच काय की तुम्हाला या दिवशी तेलाचे हे दान करायचे आहे. या दिवशी दानाला, स्नानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या गरजूवंत माणसाला सुद्धा, एखाद्या गरजूवंत व्यक्तीला किंवा एखादं असं कुटुंब आहे की त्याला भरपूर अन्नधान्याची गरज आहे, अशा तुम्ही व्यक्तीला तुम्ही, अशा कुटुंबाला तुम्ही दान करून त्या दिवशीचे तुम्ही पुण्य मिळवून घेता मिळवून घेऊ शकता. त्यानंतर जी रुईच्या पानांची माळ असते ती माळसुद्धा तुम्ही शनिदेवांना अर्पण करू शकता. काळे तीळ, काळे उडीद हे सुद्धा तुम्ही शनिदेवांना अर्पण करू शकता. या पै ज्या काही मी ह्या तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत यापैकी तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तुम्ही शनिदेवांना अर्पण करू शकता. या सर्व गोष्टी केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जर शनिदेवांची साडेसाती चालू असेल तर तिचा प्रभाव कमी होईल. आणि जरी तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये शनिदेवांची साडेसाती जरी नसली तरीसुद्धा तुम्ही ही उपाय, ही सेवा जर तुम्ही केली तर शनी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावरती राहील. ज्या लोकांना नोकरी संबंधित काही अडचणी आहेत, जी मुलं लहान मुलं अभ्यास वगैरे करत नाहीत किंवा कॉलेजमध्ये वगैरे जाणारी मुलं आहेत त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही, अशा लोकांनी जर हा उपाय केला तर त्यांच्यावरती शनिदेवांचा आशीर्वाद राहील आणि शनिदेव त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व अडीअडचणी ह्या दूर करतील. त्याचबरोबर शनिदेव आणि हनुमान हे दोघेही मित्र आहेत, त्यामुळे तुम्ही या दिवशी हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींचे सुद्धा दर्शन घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर त्या ठिकाणी बसूनच तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही निदान दर्शन तरी अवश्य घेऊ शकता. त्यानंतर जर समजा तुम्ही कुठे बाहेर असाल, प्रवासामध्ये वगैरे असाल, त्यामुळे तुम्हाला जर मंदिरामध्ये वगैरे जर जाणं शक्य नसेल, अशा वेळी तुम्ही शनिदेवांचा जो मंत्र आहे तो अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळीसुद्धा तुम्ही जप करू शकता. जर तुम्हाला हे शक्य असेल तर तुम्ही हे मंत्र शनिदेवांच्या मंदिरामध्ये बसून करू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही या मंत्राचा जप तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला शनी मंदिरामध्येच बसून शनी चालिसा, शनी महात्म्य हे जे आहे याचं तुम्हाला आवर्जून पठण करायचं आहे. शनी जयंतीच्या दिवशी हनुम शनी चालिसाचे पठण केल्याने शनिदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. त्यामुळे तसेच या दिवशी तुम्हाला कालभैरवाष्टक जर म्हणणे शक्य असेल तर तुम्ही ते अकरा वेळा म्हणू शकता. तसेच व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला यापैकी काहीच करणे शक्य नसेल तर तुम्ही ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तरी नक्कीच करू शकता. कालभैरवाष्टकचे पठण आणि ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप जरी तुम्ही केला, आता ह्या ज्या दोन सेवा आहेत ह्या सेवा जरी तुम्ही केल्या तरी तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. हे बघा, शनी जयंती ही वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे हे सेवा तुम्ही आवर्जून करायची आहे. शनी महाराजांची उपासना करणारे बरेचसे लोक तुम्ही पाहिले असतील. शनी महाराजांची उपासना ही आपण शनिवारच्या दिवशी करत असतो. माझ्या माहितीतले एक काका आहेत, ते त्यांच्या जीवनामध्ये किती जरी अडचणी आल्या, किती जरी दुःख असले, किती जरी ते कामात असले तरी ते त्यांचे वेळात वेळ काढून दर शनिवारी ते शनी महाराजांच्या दर्शनाला न चुकता येतात आणि शनी महाराजांच्या मूर्तीवरती तेल अर्पण करतात. म्हणून मी सांगते, दर आठवड्याला तुम्हाला जरी शक्य झाले नाही किंवा दररोज जरी करणे शक्य झाले नाही तरी तुम्हाला हे कमीत कमी वर्षातून एकदा येणाऱ्या वैशाख अमावस्येला शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची तुम्हाला सेवा करायला नक्कीच आवडेल. आणि मी तर म्हणेल की ही सेवा तुम्ही आवर्जून करा. ओम शम शनेश्वराय नमः, शनी चालिसा, कालभैरवाष्टक, शनी महात्म्य, हनुमान चालिसा या सेवा तुम्ही करू शकता. ज्यावेळेस एखाद्याला शनी महाराजांची साडेसाती आहे, शनी महाराजांची साडेसाती तुझ्या मागे लागली आहे असे जर कोणी सांगितले तर आपण घाबरून जातो. पण त्यावेळी घाबरून न जाता मी ज्या काही ह्या सेवा सांगितलेल्या आहेत ह्या सेवा जर तुम्ही केल्या तर शनिदेव नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. शनिदेव हे न्यायप्रिय दैव देवता आहेत, जे दुसऱ्यांना विनाकारण त्रास देत नाहीत. त्यांच्यावर शनिदेवांची कृपादृष्टी असते. जर एखादा माणूस एका एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून त्रास देत असेल, अन्याय करत असेल, तर अशा व्यक्तींना मात्र शनिदेवांच्या साडेसातीला सामोरे जावे लागते. व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे शनिदेव हे कर्मफलदाता न्यायप्रियतेचे देवता आहेत. शनिदेव हे अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना कठोरातील कठोर दंडसुद्धा देतात. त्यामुळे तुमचे जर कर्म चांगले असतील तर शनीविषयीची जी काही साडेसाती असो किंवा नसो, तुमच्या मागे शनीची पीडा असो किंवा नसो, शनी महाराज तुमच्या जीवनामधील सर्व अडचणी दूर करतील. ते कधीच तुमचं वाईट करणार नाहीत आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर अखंड राहील. एखाद्या माणसाला शनीची साडेसाती केव्हा येते तर ज्या व्यक्तीने एखाद्याला जाणून बुजून त्रास दिला, विनाकारण त्रास दिलेला आहे, अशा लोकांना शनिदेवांचा त्रास असतो. उलट मी तर असे म्हणेन की शनिदेवांना तुम्ही तुमचा शत्रू न समजता मित्र समजून जर तुम्ही मी आजच्या व्हिडिओमध्ये जे काही सेवा उपाय सांगितलेले आहेत ते जर तुम्ही केले आणि तुमचे कर्म जर तुम्ही चांगले ठेवले तर शनिदेव तुमचं काहीही वाईट करणार नाहीत. आपल्या आयुष्यामध्ये कळत न कळत आपल्या हातून काही वाईट गोष्टी घडत असतात, काही चुका घडत असतात, त्यामुळे त्याचेच फळ हे आपल्याला शनिदेव देत असतात. त्यामुळे या जगामध्ये असा एखादाही सुद्धा माणूस नसेल की त्याच्याकडून एखादी चूक झालेली नाही. जगामध्ये प्रत्येक माणूस हा कुठे ना कुठे थोडं कधी ना कधी हा चुकलेला असतो. त्यामुळे शनी महाराजांच्या साडेसातीला जे कोणी हे अशा चुका करतात, जे काही वाईट करतात त्यांना सामो साडेसातीला सामोरे जावे लागतं. आणि जरी तुम्हाला साडेसाती लागली तरी हे जे काही उपाय आहेत हे जर तुम्ही उपाय केले तर शनी महाराज तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. जर एखादा व्यक्ती चुकलेला आहे आणि त्याला त्या गोष्टीचे मनापासून पश्चाताप झालेले आहे आणि पश्चाताप झालेल्याची त्यांना जर जाणीव झाली आणि त्यांनी शनी महाराजांची मी सांगितलेल्या सेवा केल्या तर शनी महाराज त्यांना नक्कीच मोठ्या मनाने माफ करतील आणि त्यांच्यावरती कृपादृष्टी होईल शनिदेवांची राहील. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही सेवा माहिती सांगितलेली आहे ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.